श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोचं अंतिम उत्तर. अगं, हीच का तुझ्या माहेरची साडी? सासूबाईंचा आवाज हॉलभर घुमला. अहो, बघा ना, किती फिकट रंग आहे. आमच्या कामवाल्या बाईसुद्धा अशी साडी घालत नाहीत. हॉलमध्ये बसलेले नातेवाईक हलकेच हसले. वंदना स्वयंपाकघराच्या दाराशी उभी होती. तिच्या अंगावर आईने दिलेली हिरवी साडी होती. साधी, पण आईच्या हातांनी निवडलेली. तिच्या डोळ्यात क्षणात पाणी तरळलं, पण ती खाली मान घालून उभी राहिली. आई, सोड ना, तिला काय कळणार स्टँडर्ड वगैरे, शुभमने मोबाईलवर नजर खिळवूनच म्हटलं. आवाजात उपहास स्पष्ट होता. त्या एका वाक्याने वंदनाच्या छातीत काहीतरी मोडलं. वंदना गरीब घरातली होती, पण संस्कारांनी श्रीमंत. तिचे बाबा छोट्या गावात किराणा दुकान चालवत. आई शिवणकाम करून घर चालवायला मदत करत असे. पैशाची कमतरता होती, पण प्रेमाची नव्हती. शुभमचे वडील, म्हणजे वंदनाचे सासरे, एका नात्याच्या लग्नात वंदनाला पाहिलं होतं. ती साध्या साडीत होती, पण संपूर्ण हॉल तिने स्वतः सजवला होता. जुन्या बाटल्यांपासून बनवलेले दिवे, कागदांच्या फुलांनी सजवलेल्या भिंती आणि स्वस्त पडद्यांनाही सुंदर लूक दिलेला. सासरे तेव्हा म्हणाले होते, ही मुलगी घराला घरपण देईल. शुभमला मात्र हे लग्न मान्य नव्हतं. त्याला कॉलेजमधली श्रीमंत, इंग्लिश बोलणारी मुलगी आवडत होती. त्याच्या स्वप्नातली बायको म्हणजे ब्रँडेड कपडे, मोठ्या पार्ट्या आणि स्टेटस. पण वडिलांचा शब्द मोडण्याची त्याची हिंमत नव्हती. म्हणून लग्न झालं. मनातून नव्हे, जबरदस्तीने. पहिल्या दिवशी वंदनाच्या माहेरकडून आलेल्या गिफ्टची उघडपणे चेष्टा झाली. हे काय, एवढासा मिक्सर? सासूबाईंनी बॉक्स उघडून म्हणाल्या, आमच्या घरात यापेक्षा मोठा आहे. नणंद हसत म्हणाली, तिच्या घरच्यांनी बहुतेक सेलमध्ये घेतला असणार. वंदनाने काहीच बोललं नाही. ती फक्त आईने दिलेल्या त्या साडीचा पल्लू घट्ट पकडून उभी राहिली. रात्री ती खोलीत आली तेव्हा शुभम बेडवर बसला होता. प्लीज, उद्या माझ्या फ्रेंड्ससमोर ही साडी घालू नकोस. थोडं तरी आमच्या स्टँडर्डला शोभेल असं काही घाल.
ही आईने दिली आहे," वंदना हळू आवाजात म्हणाली. शुभम कटाक्ष टाकत म्हणाला, "म्हणूनच तर सांगतोय, तुझ्या घरचं काहीच आमच्या लेव्हलचं नाही." त्या रात्री वंदना उशीमध्ये चेहरा लपवून रडली. सकाळी स्वयंपाकघरात ती चहा करत होती. सासरे शांतपणे आत आले. "वंदना, कालचं मनाला लावून घेऊ नकोस. घरच्यांना वेळ लागेल तुझा चांगुलपणा स्वीकारायला." वंदनाने हलकंसं हसू आणण्याचा प्रयत्न केला. "बाबा, मी ठीक आहे." सासऱ्यांना तिच्या डोळ्यातलं दुःख दिसत होतं. काही दिवसांनी शुभमच्या ऑफिसचे मित्र घरी आले. वंदनाने घर छान सजवलं होतं. जुन्या काचेच्या बाटल्यांमध्ये फुलं, पेपर क्राफ्टचे वॉल फ्रेम्स आणि लाईटची सुंदर सजावट. मित्रांनी आत येताच म्हटलं, "वा शुभम, इंटिरियर डिझायनर ठेवला का?" क्षणभर वंदनाच्या चेहऱ्यावर आनंद उमटला. पण शुभम हसत म्हणाला, "नाही रे, तिने टाइमपास म्हणून केलंय. गावाकडच्या लोकांना अशा गोष्टींची आवड असते." हॉलमध्ये पुन्हा हलकंसं हसू. पण वंदनाला खूप वाईट वाटलं. त्या रात्री ती छताकडे पाहत पडून होती. शुभम बाजूला मोबाईल स्क्रोल करत होता. "तू माझ्या स्टँडर्डला जुळत नाहीस," त्याने पुन्हा एकदा म्हटलं. त्या शब्दांनी तिच्या मनात काहीतरी ठरलं. ती उठली. कपाटातून तिच्या माहेरची साडी बाहेर काढली. ती साडी मांडीवर ठेवून ती शांतपणे म्हणाली, "आई, तू म्हणाली होतीस ना, साडीची किंमत पैशात नसते, ती भावना असते." तिच्या डोळ्यातून अश्रू गळाले, पण चेहऱ्यावर वेगळीच शांतता होती. दुसऱ्या दिवशी सासरे हॉलमध्ये बसले होते. वंदना जुन्या वर्तमानपत्रापासून सुंदर वॉल आर्ट बनवत होती. "हे कुठे शिकलीस?" सासऱ्यांनी विचारलं. "आईकडून आणि यूट्यूबवर बघून." सासरे क्षणभर थांबले. "तू खूप छान कलाकार आहेस. लोकांना अशा गोष्टी शिकायच्या असतात, पण त्यांना येत नाहीत. तू स्वतःच का नाही लोकांना शिकवत?" वंदना दचकल्यासारखी झाली. "मी? कोण बघेल मला?" सासरे हसले. "जगात टॅलेंटचं मोल असतं, पैशाचं नाही. तू सुरुवात तरी कर." ते शब्द तिच्या मनात घर करून राहिले. त्या रात्री सगळे झोपल्यानंतर वंदना हळूच उठली. तिने मोबाईल खिडकीवर ठेवला. साडी नेसून तयार झाली. केस नीट बांधले. कॅमेऱ्यासमोर उभी राहून थोडी थरथरत म्हणाली, "नमस्कार, मी वंदना. कमी पैशात घर सुंदर कसं सजवायचं, हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे."
पहिला व्हिडिओ रेकॉर्ड झाला. तिने अपलोड बटण दाबलं. मोबाईलच्या स्क्रीनवर 0 व्ह्यूज दिसत होते. पण तिच्या डोळ्यात पहिल्यांदाच आशेची एक छोटीशी ज्योत पेटली होती. दूर खोलीत शुभम झोपला होता. त्याला कल्पनाही नव्हती की जिची तो चेष्टा करतोय, तीच मुलगी एक दिवस त्याच्या अभिमानाचा विषय बनेल. वंदनाने मोबाईल बंद केला. हळूच पुटपुटली, "माझं स्टँडर्ड मी स्वतः ठरवेन." आणि त्या रात्री ती रडली नाही. ती स्वप्नं पाहत झोपली. "काय गं वंदना, रात्री 2 वाजेपर्यंत लाईट चालू होता, एवढं काय मोठं काम करत होतीस?" सासूबाई सकाळीच टोमणा मारत म्हणाल्या. वंदना चहा गाळत होती. "रात्री झोप येत नव्हती म्हणून थोडंसं काम करत होते," ती शांतपणे म्हणाली. शुभम डायनिंग टेबलवर बसला होता. "काम करत होती की यूट्यूबवर टाईमपास? तू यूट्यूब चॅनल सुरू केलं ना? मी पाहिलं तुझ्या मोबाईलवर. 5 व्ह्यूज आहेत तुझे." तो हसला. सासूही हसल्या. "अगं, लोकं आता मोठमोठ्या इंटिरियर डिझायनरकडे जातात. तुझ्या या गावठी आयडिया कोण बघणार?" वंदनाच्या डोळ्यात पाणी आलं, पण ती काही बोलली नाही. पहिल्या व्हिडिओला खरोखरच फक्त 5 व्ह्यूज होते. त्यातले दोन बहुतेक तिनेच पुन्हा पाहिले होते. कॉमेंटमध्ये एकच वाक्य होतं, "व्हिडिओ क्लिअर नाही." दुसऱ्या दिवशी ती पुन्हा व्हिडिओ बनवू लागली. मोबाईलचा अँगल बदलला. खिडकीजवळ उभी राहून नैसर्गिक प्रकाशात शूट केलं. "नमस्कार, आज आपण जुन्या साड्यांपासून पडदे कसे बनवायचे ते बघणार आहोत." ती जाणीवपूर्वक आईने दिलेली साडी वापरत होती. ज्या साडींची चेष्टा झाली होती, तीच तिचं शस्त्र बनत होती. काही दिवसांनी सासूबाईंनी कपाट उघडलं. "अगं, ही हिरवी साडी पुन्हा काढलीस? आता व्हिडिओसाठी तरी नीट कपडे घाल." शुभमने जोड दिली, "हो, लोकं हसतील. आधी स्वतःचा लूक सुधार." वंदनाच्या डोळ्यात क्षणभर पाणी आलं, पण ती म्हणाली, "माझा विषय घर सजवण्याचा आहे, कपड्यांचा नाही." शुभम कटाक्ष टाकत म्हणाला, "तू स्वतःच प्रेझेंटेबल नाहीस आणि लोकांना सजावट शिकवतेस?" ते वाक्य जास्त खोलवर घुसलं. त्या रात्री सासरे तिच्या खोलीत आले. "किती झाले सबस्क्रायबर?" त्यांनी हळू आवाजात विचारलं. वंदना हलकंसं हसली. "आता 120 झाले." सासरे आनंदाने म्हणाले, "वा, सुरुवात आहे ही. हार मानू नकोस." "पण सगळ्यांना वाटतं मी चुकीचं करतेय."
जगात जे वेगळं करतात त्यांना सुरुवातीला लोक वेडं म्हणतात, सासरे म्हणाले. त्या शब्दांनी तिच्या मनात पुन्हा ताकद भरली. एक दिवस सकाळी ती उठली आणि मोबाईल पाहिला. 10K views! तिचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. 500 रुपयांमध्ये हॉल मेकओव्हर. कॉमेंट्समध्ये लोक लिहित होते, "ताई, तुमची आयडिया जबरदस्त आहे. मी पण माझ्या जुन्या साड्यांपासून पडदे बनवणार. तुमचा आत्मविश्वास खूप आवडला." वंदनाच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. ती हॉलमध्ये धावत गेली. "बाबा, 10,000 व्ह्यूज झाले!" सासरे अभिमानाने म्हणाले. "मला माहीत होतं." सासू मात्र शांत राहिल्या. शुभम मोबाईलकडे बघत म्हणाला, "असं कधी कधी होतं, नशीब चांगलं असेल तर." त्या व्हिडिओमुळे तिचं चॅनल मॉनिटाईज झालं. तिला खूप आनंद झाला. काही दिवसांनी तिला यूट्यूबकडून पहिला पेमेंट मेसेज आला. ₹9,870. ती स्क्रीनकडे बघतच राहिली. मी कमावलं." त्या पैशातून तिने सर्वप्रथम आईसाठी एक सुंदर साडी ऑनलाईन ऑर्डर केली. पार्सल गेलं तेव्हा आईचा फोन आला. "वंदना, एवढं कशाला गं? आम्ही ठीक आहोत." वंदना रडत म्हणाली, "आई, तू दिलेल्या साड्यांनीच मला इथपर्यंत आणलं." एक दिवस शुभमच्या ऑफिसमध्ये कुणीतरी म्हणालं, "अरे शुभम, तुझी बायको, ती यूट्यूबर आहे. माझ्या बायकोने तिचे व्हिडिओ दाखवले." शुभम थोडा अस्वस्थ झाला. घरी येऊन त्याने विचारलं, "तू माझं नाव का नाही वापरत व्हिडिओमध्ये? लिही ना, वंदना शुभम देशमुख." वंदना शांतपणे म्हणाली, "माझं नाव वंदना पुरेसं आहे." शुभम चिडला. "माझ्यामुळे तुला हे घर, ही सुविधा मिळाली. नाहीतर तुझ्या गावात बसून राहिली असतीस." त्या शब्दांनी तिचं मन पुन्हा दुखावलं. पण यावेळी ती रडली नाही. महिने गेले. सबस्क्रायबर झाले 1 लाख. तिला एका होम डेकोर ब्रँडकडून कोलॅब ऑफर आली. "आमच्या प्रोजेक्टसह व्हिडिओ बनवा." सासू थोड्या मवाळ झाल्या. "किती पैसे देतात?" वंदना हसून म्हणाली, "15,000." सासूच्या डोळ्यांत आश्चर्य. शुभम काही बोलला नाही, पण आतून त्याला जळफळाट होत होता. एका रात्री शुभम म्हणाला, "तुला वाटतं तू खूप मोठी झाली आहेस." वंदना शांत होती. "मी अजूनही तीच आहे. फक्त स्वतःला कमी समजणं बंद केलं." शुभमने कटाक्ष टाकला, "माझ्या स्टेटसला शोभेल असं वाग." ती हसली. "माझं स्टेटस माझ्या कामाने ठरवलं जाईल."
एका दिवशी तिला मेल आला, "आपल्याला बजेट होम इनोव्हेशन अवॉर्डसाठी निवडलं आहे. इव्हेंट मुंबईत." सासरे आनंदाने म्हणाले, "जा, तुला जायचंच आहे." सासू थोड्या संकोचाने म्हणाल्या, "एकटी जाशील?" शुभम म्हणाला, "मी येतो सोबत." त्याच्या आवाजात आता वेगळाच सूर होता, अभिमानाचा की श्रेय घेण्याचा? इव्हेंटच्या आधी रात्री वंदना आरशासमोर उभी होती. डोळ्यांत आत्मविश्वास होता. शुभम म्हणाला, "आजही साडीच घालणार आहेस? ब्रँडेड गाऊन घेऊ?" वंदना आरशात स्वतःकडे बघत म्हणाली, "ज्या साडीची चेष्टा झाली, त्याच साडीमध्ये मी स्टेजवर उभी राहीन." शुभम काही बोलू शकला नाही. त्या क्षणी वंदनाच्या डोळ्यांत भीती नव्हती, फक्त आत्मविश्वास होता. स्टेजवर काय होणार होतं हे कुणालाच माहीत नव्हतं. पण एक गोष्ट नक्की होती, वंदना आता कुणाच्या सावलीत उभी नव्हती. ती स्वतःचा प्रकाश बनत होती. मुंबईचा तो मोठा हॉल प्रकाशाने उजळून निघाला होता. स्टेजवर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, बजेट होम इनोव्हेशन अवॉर्ड 2026. प्रेक्षकांनी भरलेला हॉल, कॅमेरे, टाळ्यांचा आवाज. बॅकस्टेजमध्ये वंदना शांत उभी होती. तिने मुद्दाम तीच हिरवी साडी नेसली होती, आईने लग्नात दिलेली. ज्या साडीची सासरी चेष्टा झाली होती, आज तीच तिचा अभिमान बनली होती. शुभम तिच्या बाजूला उभा होता. त्याने नवीन सूट घातला होता. तो हळू आवाजात म्हणाला, "नर्व्हस होऊ नकोस. लक्षात ठेव, माझ्या सपोर्टमुळेच तू इथवर आली आहेस. स्टेजवर बोलताना माझा उल्लेख कर." वंदनाने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या आवाजात अभिमान नव्हता, श्रेय घेण्याची तयारी होती. ती काही बोलली नाही. "या वर्षीचा बजेट होम इनोव्हेशन अवॉर्ड मिळत आहे वंदना देशमुख यांना." हॉलमध्ये कडकडाट झाला. सासरे टीव्हीवर कार्यक्रम पाहत होते. त्यांच्या डोळ्यांत पाणी आलं. सासूच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि अभिमान एकत्र दिसत होता. वंदना स्टेजवर गेली. टाळ्यांचा आवाज वाढत होता. तिला ट्रॉफी देण्यात आली. माईक तिच्या हातात देण्यात आला. क्षणभर ती शांत उभी राहिली. तिच्या डोळ्यांसमोर सगळे प्रसंग फिरले. "हीच का तुझ्या माहेरची साडी? तू आमच्या स्टँडर्डला जुळत नाहीस. तुझ्या घरची ऐपत एवढीच." ते शब्द अजूनही मनात कोरलेले होते.
तिने खोल श्वास घेतला. स्टेजच्या खाली शुभम कोणाशी तरी बोलत होता. "हो, मीच तिला मोटिव्हेट केलं. मी सांगितलं होतं की काहीतरी कर." तो आत्मविश्वासाने हसत होता. वंदनाने ते ऐकलं. तिच्या मनात एक निर्णय पक्का झाला. तिने माईक जवळ घेतला. "नमस्कार. आज इथे उभं राहणं माझ्यासाठी फक्त एक अवॉर्ड नाही, एक उत्तर आहे." हॉल शांत झाला. "जेव्हा मी या घरात आले, तेव्हा माझ्या माहेरच्या साड्यांची चेष्टा झाली. माझ्या घरच्यांच्या भेटवस्तूंची खिल्ली उडवली गेली. मला सांगितलं गेलं की मी कुणाच्या स्टँडर्डला जुळत नाही." शुभमचा चेहरा ताठ झाला. वंदना पुढे म्हणाली, "त्या दिवशी मला खूप दुःख झालं होतं. पण आज मला कळतंय, त्या अपमानानेच मला उभं राहायला शिकवलं." प्रेक्षक शांत ऐकत होते. लोक म्हणाले, "तू काही करू शकत नाहीस." पण मी ठरवलं, माझं स्टँडर्ड मी स्वतः ठरवेन. टाळ्यांचा पहिला आवाज उमटला. वंदना पुढे म्हणाली, "आज जर कोणी मला विचारलं की माझ्या यशाचं श्रेय कुणाला आहे, तर मी सांगीन, माझ्या आईला, जिने मला साध्या साडीतही डोकं उंच ठेवायला शिकवलं. माझ्या बाबांना, ज्यांनी पैशापेक्षा मूल्य दिली. माझ्या सासऱ्यांना, ज्यांनी मला नवीन सुरुवात करण्यासाठी प्रोत्साहन दिलं. आणि त्या प्रत्येक अपमानाला, ज्याने मला मजबूत केलं." शुभमच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते. ती त्याच्याकडे बघत म्हणाली, "कुणाचं नाव लावून मी मोठी झाले नाही. मी स्वतःच्या कष्टांनी उभी राहिले." हॉलमध्ये जोरदार टाळ्या वाजू लागल्या. सासऱ्यांच्या डोळ्यांत अभिमान होता. त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. ते म्हणाले, "हीच ती मुलगी, जी मला पहिल्या दिवशीच आवडली होती." सासूच्या चेहऱ्यावर अपराधी भाव होते. वंदना म्हणाली, "आज मी तीच हिरवी साडी घालून इथे उभी आहे, कारण मला माझ्या मुळांचा अभिमान आहे. घर मोठं असणं महत्त्वाचं नाही, मन मोठं असणं महत्त्वाचं आहे." संपूर्ण हॉल टाळ्यांनी दुमदुमला. घरी आल्यावर वातावरण वेगळंच होतं. सासू शांत होत्या. शुभम त्यांच्या खोलीत आला. "वंदना, सॉरी." ती शांतपणे म्हणाली, "सॉरी शब्दाने जखमा भरत नाहीत. मी चुकीचा होतो. मला वाटलं तू कधीच काही करू शकणार नाहीस." वंदना त्याच्याकडे पाहत म्हणाली, "तुला माहिती आहे का शुभम, जेव्हा तू मला स्टँडर्ड नाही म्हणालास, तेव्हा मी खूप रडले. पण त्या दिवसापासून मी स्वतःला सिद्ध करायचं ठरवलं." शुभमच्या डोळ्यांत पश्चात्ताप होता. "मी तुला सोडून जात नाही," वंदना म्हणाली, "कारण मला पळून जायचं नाही.
मला उभं राहायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी आता कुणाच्या सावलीत नाही. मी माझ्या नावाने ओळखली जाते." शुभमने तिचा हात धरायचा प्रयत्न केला. वंदना हलकंसं हसली, "माझा हात धरायचा असेल तर बरोबरीने चाल." काही महिन्यांनी वंदनाचं यूट्यूब चॅनल 5 लाख सबस्क्रायबर पार करतं. ती एका नवीन व्हिडिओमध्ये म्हणते, "तुमच्याकडे मोठं घर नसेल तरी हरकत नाही, पण मोठं मन असलं पाहिजे." तिच्या चेहऱ्यावर अभिमान होता. ज्या घरात तिची चेष्टा झाली होती, तीच आज लाखोंची प्रेरणा झाली होती. आणि शुभम? तो आता तिच्या बाजूला उभा असतो. गर्वाने नाही, आदराने. कॅमेरा ऑन झाला. वंदना तिच्या नेहमीच्या कोपऱ्यात बसली होती. मागे तिने स्वतः सजवलेली भिंत, बाजूला छोटासा दिवा. आज तिच्या डोळ्यांत वेगळीच चमक होती. ती हसली, "नमस्कार. आजचा व्हिडिओ घर सजावटीबद्दल नाही." क्षणभर ती थांबली. "आज मी थोडंसं मनापासून बोलणार आहे." कॅमेऱ्याकडे सरळ पाहत ती म्हणाली, "कधी तुमच्याही आयुष्यात कुणी तुम्हाला कमी समजलं आहे का? तुझं काही नाही होणार असं सांगितलं आहे का? तू आमच्या स्टँडर्डला जुळत नाहीस असं ऐकलं आहे का?" तिच्या आवाजात वेदना नव्हती, अनुभव होता. "मलाही असं ऐकायला मिळालं होतं. माझ्या साड्यांची चेष्टा झाली. माझ्या घरच्यांच्या भेटवस्तूंवर हसण्यात आलं. माझ्या स्वप्नांना टाईमपास म्हटलं गेलं." ती हलकंसं हसली. "पण त्या दिवशी मी ठरवलं, जर मी कुणाच्या स्टँडर्डला जुळत नसेल, तर मी माझा स्वतःचा स्टँडर्ड तयार करेल." कॅमेऱ्याजवळ थोडी झुकत ती म्हणाली, "लक्षात ठेवा, स्टँडर्ड कपड्यांनी ठरत नाही. स्टँडर्ड तुमच्या बँक बॅलन्सने ठरत नाही. स्टँडर्ड ठरतं तुमच्या कष्टांनी, तुमच्या जिद्दीने, तुमच्या स्वाभिमानाने." तिच्या डोळ्यांत आत्मविश्वास चमकत होता. "कोणी तुम्हाला कमी समजत असेल तर त्यांच्याशी भांडू नका, रडू नका. त्यांना उत्तर द्या. पण शब्दांनी नाही, तुमच्या यशाने उत्तर द्या." मागे शुभम शांतपणे उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर आता गर्व नव्हता, आदर होता. वंदना पुढे म्हणाली, "आज जर कुणी मला विचारलं, तुझं स्टँडर्ड काय आहे? तर मी हसून सांगते, माझं स्टँडर्ड मी स्वतः तयार केलं आहे.
ती कॅमेऱ्याकडे पाहून शेवटची ओळ म्हणाली, म्हणूनच जर कुणी तुम्हाला कमी लेखत असेल, तर लक्षात ठेवा, तुमचं यशच तुमचं अंतिम उत्तर असतं. कॅमेरा बंद झाला. पण त्या दिवशी लाखो लोकांच्या मनात एक नवीन विचार पेटला. कुणाच्या मापाने नव्हे, स्वतःच्या कष्टांनी आपली किंमत ठरवायची. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.